Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सिंदेवाहीत रस्त्यावर जखमी पडलेल्या व्यक्तीस पोलिसांनी दिले जीवदान. सिंदेवाही येथील शिवाजी चौक राधा मेडिकल समोर तुळशीराम नन्नावरे, राहणार जामशाळा, हे इसम रस्त्याच्या कडेला गंभीर जखमी अवस्थेत पडलेले आढळले. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत होता. मात्र दुर्दैवाने उपस्थित लोकांनी मदत करण्याऐवजी दुर्लक्ष केले. या घटनेची माहिती पत्रकार अमान कुरेशी यांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्याचवेळी तलोधी पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई गुरु भिलकर हे देखील तेथे दाखल झालेत. जखमीची अवस्था गंभीर पाहून त्यांनी डायल 108वर संपर्क साधला, परंतु तातडीने मदत मिळाली नाही. यानंतर अमान कुरेशी यांनी थेट सिंदेवाही पोलीस ठाण्याच्या ठाणेदार कांचन पांडे यांच्याशी संपर्क साधून परिस्थितीची माहिती दिली. ठाणेदार पांडे यांनी तात्काळ आपल्या पथकाला घटनास्थळी रवाना केले. PSI Bhushan Patil, major Aftab Sayyad, major Jafar Shaikh यांनी स्वतः पुढाकार घेऊन जखमी नन्नावरे यांना उचलून ग्रामीण रुग्णालयात दाखल केलंय. तिथे त्यांच्या खिशातून आधार कार्ड व बँक पासबुक मिळवून नातेवाईकांशी संपर्क साधण्यात आला आणि योग्य वेळी वैद्यकीय उपचार मिळाल्याने त्यांचे प्राण वाचलेत. या धाडसी व तत्पर कार्यामुळे पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानपुरे, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.